नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजले आहे सकाळचे सात आणि आता आम्ही आहोत नेहरू पार्कमध्ये, म्हणजे प्रयागराज इथे नेहरू पार्कमध्ये. आणि बघा ही अशी काहीतरी आम्ही बस केलेली आणि एवढी माणसं म्हणजे वीस जणं या बसमध्ये.
आता एकाच्या बॅगेत कोणाकडे हातात काय नाही ना.
हे बघा बस बघा हातून पूर्ण बॅगा वगैरे आत टाकल्यात.
टेंट घे.
चल बाई. आणि हे बघा असे काहीतरी आम्ही I D बनवलेत आणि ह्याच्या मागे सर्वांचे नंबर लिहिलेत, म्हणजे जेवढे पण ग्रुप लीडर्स आहेत. चला ग्रुपने तर काय राहणार नाही <laughs> पण ट्राय करूया ग्रुपने राहायचा.
ग्रुपनेच राहायचंय आणि राहू.
चला सशादा, हर हर महादेव.
आपल्याला काहीतरी दिलं. हर हर महादेव.
थंडी बेकार आहे,
थंडी बेकार. अकरा आहे, मगाशी अकरा होती, जरा कमी आहे आता, एवढं नाही करा.
अकरा डिग्री सेल्सिअस आहे. बघू आता जसं काय. चला आता डुबकी मारूया आतमध्ये. आता इथून बारा किलोमीटर चालायचं आपल्याला.
चालायचं. केदारनाथची आठवण परत रिपीट होणार आहे.
ते बावीस नको रे बाबा, ते चढायचं होतं, हे नॉर्मल चालायचं आहे.
दादा, प्रफुल्ल दादा, पाण्याची बॉटल हवी आहे तुम्हाला?
चला वेळेला केळं काय, वेळेला केळं नाही, वेळेला छोले काय, छोला समोसा.
वेळेला केळं, वेळेला छोला समोसा,
वा बघूया टेस्ट बघूया याची कशी आहे.
विचारून घ्या ना एक एक.
वेळेला छोला समोसा.
भरो भरो बघू, भरो. भेंडी स्वतः खातोय, भरो.
दादा, उदा कोण कोण खातात त्याप्रमाणे एक
हा
सहा हा सहा घेतले, अजून कोणाला हवाय तर भेटेल ना, खाऊया ना, घे ना.
एकच घेऊया, मी बोलत होतो. अरे कारण तू असं हे
हा. तर मित्रांनो आता आपण कुठे जातोय? बोट क्लब, बोट क्लबला जातोय. आणि इथे आपण प्रयागराजच्या गल्ल्यान गल्ल्यांमध्ये रस्ते शोधत शोधत गुगल आंटीच्या भरोसावर जातोय. तिच्यावर तर काय भरोसा नाही आपल्याला, पण बघूया की कुठपर्यंत आपल्याला घेऊन जाते ती. जय अहो एवढे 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 रील वगैरे बघितलेले, काय कुठे आहे गर्दी?
अहो ना, आताच पटेली सांगतोय, कायच नाही.
हा कुठला व्ही I P road आहे? हा बघा आम्ही ना नुसते टनलला ना असे क्रॉस करतोय, धागा कसे शिव शिवतात असे वाकडे तिकडे जातोय.
कधीपासून फिरत चाललोय.
मगाशी एकावन्न मिनिटं दाखवत होती ना, आता एक तास दाखवतोय, आता एक तास दाखवतोय.
अजून अर्धा तास बाकी.
चला पोचूया नाही, दोन दोन तास ते आंघोळ करूया.
ते छोटे नदीतून ते मासे बघितले ते पण सांग.
हे बघ हे बघ हे बघ मांजा, हे बघ
बघ बघ बघ, म्हणून बोललो इथून यायला.
हे बघ.
आज आंघोळ होईल की नाही माहिती नाही, पण कुठेतरी फिरतोय आम्ही. घामाने आंघोळ झालेली आमची. सकाळची खूप थंडी आहे आणि खूप म्हणजे खूप गरम होत आहे आता आईच्या गावात. आणि हे बघा हुडी, स्वेटर, हे बघा
और हमारे बिछड़े बिछड़े हुए साथी अभी मिल गए हैं महाकुंभ में.
कुठे आहे. आणि हे बघा, ए इकडे इकडे, ए इकडे, ए इकडे इकडे,
इधर मत आना प्लीज, सजेस्ट गाइस, इधर मत आना क्योंकि यहाँ पे बहुत सारी भीड़ है.
मराठी मराठी मराठीसाठी एक दाबा, मराठीसाठी एक दाबा.
मराठीसाठी कोणतं बटन आहे?
इथे खूपच गर्दी आहे. आमचे काही मित्रमंडळी हरवले होते महाकुंभच्या मेळ्यात, आता ते परत आम्हाला मिळालेले आहेत, तर आम्ही कंटिन्यू करतो.
तर फायनली आता किडगंजमधील बोट क्लब जवळ आलेलो आहे. आणि हे बघा इकडे ना काहीच गर्दी नाही. एवढे रील्स, यूट्यूबर्स जे काही तुम्हाला बोलतात ना की खूप गर्दी आहे काही काही जागेंवरती, कुठे कुठे नाही आहे गर्दी. हे बघा जसं की हे आपलं बोट क्लब, हे बघा. तर हे बघा आज आहे दहा फेब्रुवारी आणि बहुतेक आहे ना राष्ट्रपती येणार आहे, त्याच्यामुळे हे सर्व बोट आहेत नाही बघा ह्यांनी बंद ठेवले आहेत. आता इकडे आम्ही एवढं चालत आलो. आता हे लोकं बोलतात आहे की तीन किलोमीटर असं सरळ चालत जावा आणि तिकडे पुढे संगम आहे, ते बघा तिकडे आंघोळ करा. आईच्या गावात जय.
काय बोलणार?
नो असा सीन झाला, आम्ही तिकडे गेलो बोट क्लबला, जाताना आम्हाला पूर्ण रस्ता खाली भेटलेला. असा वाटला करून की आम्हाला एकदम व्ही I P treatment मिळते.
व्ही I P आहे.
नंतर तिकडे जाऊन पचका समजला की भाई बोट क्लब काय चालू नाही. तर मग आता परत आता तीन किलोमीटर पुढे चालत जातोय आम्ही संगमला. कसं वाटतं विशाल, अजून तीन किलोमीटर चालायचे आपल्याला?
अजून तीन किलोमीटर काढायचं आहे.
चालूया चालूया.
चालू आहे, चालू आहे.
चालून
चालून बरं वाटतंय. कार्डिओ केल्याबद्दल अभिनंदन. असं काय स्वतःवर काय प्राऊडला मराठीमध्ये काय म्हणतात?
प्राऊड फील होत.
अभिमान वाट अभिनंदन नाही, अभिमान वाटतो.
जीव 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 दे. हे इमिग्रेंट भारतात घुसतानी हे बांगलादेश बॉर्डर वरून बांगलादेश उड्या मारतायत. हा बघ, ए बंगाली, गो बॅक गो बॅक. आवा आवा आवा.
अरे हो, बांगलादेशी बांगलादेशी काका हळू या.
मगा मगाचपासून गर्दी नव्हती आणि आता गर्दी भेटली ती बघा. फायनली आता आम्ही हे बघा माझ्या मागे आहे संगमद्वार. वा, केदारनाथचा आमचा रेकॉर्ड तोडला वाटतं बहुतेक याने. मला वाटतं बारा किलोमीटर बोलता बोलता कधी वीस ते बावीस किलोमीटर झाले ना काही कळलंच नाही. आई शपथ, इतकी गर्दी आहे ना. आता बघू पुढे आम्हाला स्नान करायला तरी मिळतंय की नाही ते. हा सशादा, आता काय करायचं? फिराय फिर स्नान करून
आता बघूया, आता फिरत फिरत स्नान करूया पहिले, काही मिळतंय का बघूया.
चला. भयंकर गर्दी आहे इकडे. हे बघा फायनली पोहोचलो त्रिवेणी संगम जवळ. हे बघा कसली घाण केली भाई इकडे. इथे दगड आहे, इथे खोल आहे, खूप खोल आहे.
हे कॅन घेऊन या.
हर हर महादेव. तर फायनली आता गंगा स्नान झालेलं आहे. mahakumbh दोन हजार पंचवीस हा सक्सेसफुली आमचा झालेला आहे. तर खूप बरं वाटतंय. तर चला आता आपण प्रस्थान करूया आपल्या बसकडे. आता मला नाही माहित की इथे महाकुंभमध्ये फिरायला भेटेल की नाही, कारण आई शपथ येता येताच एवढे फिरलोय ना की आता जाम थकलोय. आता भूक लागली आहे. जे मेन जे होतं आम्हाला करायचं म्हणजे जे स्नान करायचं होतं, पापं धुवायची होती ना, ते आमचं करून झालेलं आहे. अमृत स्नान करून झालेलं आहे. तर चला आता फटाफट काहीतरी पहिला खायचं बघूया, कारण भूक खूप लागली आहे. आणि बघूया आता हा व्हिडिओ आता कुठे एंड करतो मी ते, कारण मला पण नाही माहित नक्की आता ॲज अ एंड मी कुठे करणार आहे ते. तर आंघोळ वगैरे करून झालेलं आहे आणि आपल्यासोबत आपल्या मित्रांना, परिवारांना आणि नातेवाईकांना हे बघा त्यांची पण पापं धुण्यासाठी हे बघा असे आम्ही काहीतरी बॉटल्समध्ये आणि कॅन्समध्ये ना पाणी वगैरे घेऊन जातोय बघा.
तर संगम वरून आता अं, आमच्या बस पर्यंत जायचं, म्हणजे पार्किंग पर्यंत. आणि खरोखर सर्व दमलेत. तर आता आम्ही जातोय बघा, शे बघा टेम्पो गेलाय. गावी तसं लग्नाचं वराड घेऊन जातात ना बाई, तसं जातोय. आई शपथ, पाय असे दुखतायत ना. रात्री आम्ही प्रयागराज मधून निघालो आणि प्लॅन असा होता की अयोध्येला जायचा, पण अयोध्येला जाताना सशत सशदा काय झालेलं आपल्या नेमकं तिकडे?
ॲक्च्युली अयोध्येकडे जे जाणारे रस्ते आहेत ना ते सगळे बंद केलेत ऑलमोस्ट. जवळपास आम्ही तीन रस्ते बघितले होते, तिन्ही रस्त्यावरती पोलिसांनी आम्हाला परमिशन दिली नाही जायला.
रिटर्न पाठवला तिकडून आम्हाला.
आणि त्याच्यानंतर लास्ट वे आम्ही ऑप्शन ठेवलेला सुलतानपूर. सुलतानपूर जवळ आम्ही पोहोचलो होतो, पण तिथून सुद्धा रस्ते जाम होते. त्याच्यानंतर आम्हाला न्यूज कळली रात्रीच की आता प्रयागराज सुद्धा बंद केलंय. तर बाहेरून जी पण लोक येतात त्यांना एक विनंती आहे की कंप्लीट अगोदर माहिती घ्या जर तुम्हाला यायचं असेल तर, कारण आता दहा बारा पुन्हा शाही स्नान आहे, त्यामुळे पया प्रयागराज पूर्णपणे बंद केलंय आणि पुढे अयोध्येमध्ये जाणारे रस्ते सुद्धा सगळे बंद केलेत. इतका आतमध्ये जाम आहे.
आणि
आम्ही रात्री हॉटेल्स बुक करत होतो तर हॉटेल्समध्ये सुद्धा जागा नाहीये. तर याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की पुढचं प्लॅनिंग तुम्हाला कसं करायचं
बरोबर. आणि आजची तारीख आहे दहा, बरोबर?
आहे. येस,
आज दहा तारीख आहे, त्या हिशोबाने आता हा ब्लॉग कधी येईल कधी नाही, पण मी
पुढचे दोन्ही दिवस बंद आहे.
बारा तारखेला परत एक स्नान आहे, त्याच्यामुळे हे पूर्ण एकदम परत जाम लावलेला. नशिबाने आम्ही प्रयागराजमध्ये आम्हाला स्नान करायला भेटलं. गर्दी होती पण एकदम खूप नॉर्मल गर्दी होती, एवढी पण गर्दी वाटली नाही, तेवढी गर्दी असलीच पाहिजे, एवढा काही इश्यू नव्हता. तर आता आम्ही
पण जे रील्स वरती दाखवतात ना चेंगरा चेंगरी धक्काबुक्की, असं काही नाहीये, व्यवस्थित होतंय.
तसं काही नव्हता, एकदम वेल ऑर्गनाईज होतं. तुम्ही तुम्ही जर प्रॉपर प्रॉपर गेटने आतमध्ये आलात तर वेल ऑर्गनाईज आहे खूप साऱ्या.
प्रत्येकाने लक्षात ठेवा, पोलीस ज्या सूचना देत आहेत ना त्यांचं पालन करा, कारण प्रशासनाने व्यवस्था चांगली केली आहे.
बरोबर.
उगाच म्हणजे लोक ज्या रीलमध्ये दाखवतात ना की ते काहीतरी भगदड आहे, धक्काबुक्की, असं काही होत नाहीये, हे मात्र नक्की आहे.
आणि आता मेन म्हणजे काय, आता आमचं अयोध्या तर कॅन्सल झालंय, पण आता आम्ही काय करतोय की आम्ही Omkareshwar ला जातोय. तर जर का आमचं अं, अयोध्या नाही होत आहे तर मग आता ओंकार Omkareshwar करू. तर आता आमची जी गाडी निघते ती आहे Omkareshwar च्या दिशेने. बहुतेक आज रात्री तिकडे पोहोचू आम्ही, स्टे घेऊ आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही Omkareshwar चं दर्शन घेऊ. तर चला आता बघूया आता पुढे पुढे काय काय करायला लागतंय आम्हाला ते. आता रात्रीपासून ते आम्ही बसमध्ये बसलोय, फ्रे-, फ्रेश वगैरे काहीच झालो नाही स्नान करून झाल्यानंतर. असं ते बघा मागे आता इथे सर्व ब्रश वगैरे करतात आहे, माहीत इथे ब्रश करतात आहे आणि आता इकडे जाऊन काहीतरी नाश्ता वगैरे करू. चला.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, बोलो राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
आता वाजले साडे दहा आणि भाई रात्रीचं जेवण, तुम्ही स काय सकाळचा नाश्ता पाहिलेला, आता डायरेक्ट रात्रीचा जेवण.
सकाळचा नाश्ता डायरेक्ट जेवण.
पूर्ण टाइम हा पूर्ण टाइम आमचा बसमध्ये होता, मध्ये काही ते गाणी वगैरे बोललो आम्ही तेवढाच. आता आम्ही आहोत भोपालला आणि मागे आहे अतिथी रिसॉर्ट, अतिथी काय रेस्टॉरंट, एक नंबर आहे जेवण ना, एक नंबर.
गुन्हा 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 म्हणून आहे, गुन्हा गुन्हा गाव एम पी मध्ये मोडतं.
काय गुन्हा म्हणून नाव आहे? अच्छा गुन्हा, ओके. तर हे गुन्हा म्हणजे हे गुन्हा की हा एरिया?
या एक गावाचं नाव गुन्हा आहे.
अच्छा गावाचं नाव गुन्हा आहे, मग हे अतिथी रेस्टॉरंट आहे आणि ना गावाचं नाव गुन्हा आहे.
हा,
आई शपथ, जेवण भारी होता, जेवण भारी होता.
एम पी मधलंच आहे.
आता इथून आम्हाला रनिंग कमीत कमी अजून मला वाटते सहा ते सात सहा ते सात तास आरामात आहे.
साडेतीनशे.
ठीक आहे. आणि आपल्याला तिकडे हॉटेल बिटेलचं अजून काही बुकिंग्स नाही आहे. तिकडे गेल्यानंतर बघायचं आपल्याला काय करू काय नाही करणार.
आता बघणार ऑन the way मध्ये
त्यात पण आता वाजले दहा साडे दहा, आपण पोहोचणार आहोत सकाळी पाच वाजता. त्याच्यानंतर फ्रेश होऊन परत आपण जाणार आहोत कुठे, Omkareshwar ज्योतिर्लिंगच्या दर्शनाला.
Omkareshwar.
आणि तिथून परत रूमवरती येऊन चेंज करून परत आपण निघणार आहोत मुंबईला. चला तर आता हा आजचा प्रवास काहीतरी आपला असा असणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता झाली आहे सकाळ आणि हा भाई बघा लिफ्ट बघा, ही एअर प्रेशरवाली लिफ्ट असते ना, ही फक्त बघितलेलं रे, पहिल्या पहिल्यांदा आलोय आतमध्ये.
बाहेरून दाख.
खोल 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 ना, अरे कुठे खुलते हे काय फालतूगिरी आहे, आलो तर पुढून ना.
बाहेरून दाख. पाठवून आहे.
ही बघा ही वाली लिफ्ट ही बघा अशी वरती जाते ही. चला आंघोळ विंघोळ करून झाली आहे, आता जाऊया Omkareshwar ला. तिथून Omkareshwar काहीतरी एकशे ऐंशी किलोमीटर आहे. हाय हाय मस्त कुर्ते बिर्ते घातले, हालत होणार आहे एकशे ऐंशी किलोमीटर मध्ये कुर्त्यांची. हे बघा आता शाजापूरला आलोय आणि आम्ही इथे राहिलेलो, हॉटेल श्री सुंदरम. आता सकाळी मस्तपैकी पोहे इथे चेपू, आता भूक लागली पोरांना. फायनली आता Omkareshwar ला पोहोचलोय. इथे आता मागे गाडी पार्किंगला लावली आहे. आता इथून आम्ही बघा गाईड वगैरे घेतलाय, मागे बोटनी वगैरे जाऊ, बघू आता कारभार कसा आहे.
बाप रे बाप, Omkareshwar ला आलोय आणि ही बघा गर्दी बघा. दादा कुठे गेला? हे आपल्याला कुठेच गर्दी नाही भेटली आणि इकडे भेटते.
इथे दोन अडीच तास आहेत, बोलतायत लोक.
फुरसत आहे आपल्याला इकडे.
मध्ये बघ.
चला
ए डम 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 डमरुवाला, ए डम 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 डमरुवाला, हे पार्वतीपती कैलाशवाला, शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. हे तुझ्या कपाळा भस्माच्या तिडा, तुझ्या कपाळा भस्माच्या टिळा, हे तुझ्या कपाळा भस्माच्या तिडा, तुझ्या कपाळा भस्माच्या टिळा. हे शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
चलो जाने दो, हम लोग को भी पैर पड़ना है. बंद ही है क्या? चालू नहीं है, बंद ही है. अरे चलो आगे, ये लाइन बहुत है. रुको रुको रुको.
ना Omkareshwar जवळ आहे ना हे व्ही आर च आहे, तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर भाई कसं होतं एक्सपिरियन्स?
खूप चांगलं होतं मित्रांनो. जर तुम्ही Omkareshwar ला आले आणि चुकून जर तुमचे दर्शन नाही झाले तर मी तर सांगतो इकडे शंभर रुपये द्या आणि दर्शन करा भावार्थी. जसं तुम्हाला असं वाटणार की तुम्ही प्रत्यक्ष देवासमोर आले आहात. खूप वर्थ आहे आणि खूप चांगले एक्सपिरियन्स येणार तुम्हाला. नक्कीच भेट द्या इकडे. धन्यवाद.
आणि हे बघा प्रज्वलने पण केले.
एक नंबर, पैसा वसूल फुल. शंभर रुपयात पूर्ण Omkareshwar फिरून आलो असं वाटत होतं. जबरदस्त. थ्री डीचा चांगला उपयोग केलाय खरं तर. प्रत्येक देवस्थानाच्या बाहेर आहे ना हे असं पाहिजे. Good concept, big big thumbs up, big big thumbs up.
Ujjain ला पण होतं.
तर मित्रांनो, अचानक भयानक आम्ही Omkareshwar चं दर्शन घेतलं आणि नंतर आमचा प्लॅन बनला की चला आता झालंय, आपण मुंबईला निघूया. मुंबईला निघता निघता मनात आलं की जाता जाता आपण नाशिक करणार आहोत. मग माझ्या मागे जर तुम्ही बघाल तर हे दोन जर पर्वत जर तुम्ही बघितलात असाल, जर हे नसेल बघितलं तर अजून थोडं देतो हिंट, या सर्व गोष्टी बघितलात असाल तर आता मी आहे Trimbkeshwar ला. तर आता Trimbkeshwar आचं दर्शन घेऊया, म्हणजे आपले तीन ज्योतिर्लिंग पूर्ण होतील. तर ठीक आहे, हे बघा हिची फालतूगिरी बघा, चहा कॉफी कशी पितात किटलीतून डायरेक्ट.
येऊनी मला साय होवे शिव शंकरा, येऊनी मला साय होवे शिव शंकरा. पुढे पुढे बसायला आसन, बसायला आसन, गळ्यामध्ये रुद्रमाळा, जटेतुनी गंगामाई वाये दुधुरा, जटेतुनी गंगामाई वाये दुधुरा. धाव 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 ईश्वरा, येऊनी मला साय होवे शिव शंकरा, येऊनी मला साय होवे शिव शंकरा. पुढे पुढे महादेव मागे पार्वती, पुढे पुढे महादेव मागे पार्वती, शुभ्र नंदीवरी बसून जाती कैलासी, शुभ्र नंदीवरी बसून जाती कैलासी. धाव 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 ईश्वरा, येऊन मला साय होवे शिव शंकरा. ओ.
आता Trimbkeshwar मंदिराचं सुद्धा दर्शन घेऊन झालेलं आहे. दर्शन एकदम चांगल्यारीत्या झालं. अ, गर्दी होती, ठीक आहे, एवढी गर्दी एक्सपेक्टेड होती. Omkareshwar ला जसं गेलेलो तशी गर्दी नव्हती. तर चला आता इथून निघूया आणि इथून आता पुढे कुठे जातो हे बघूया. आता मे बी आम्ही नाश्ता वगैरे नाही केलेला आहे आणि आता जेवढे, अ, काही जण एवढ्या प्रवासानंतर थकले आहेत, काहींना सर्दी खोकला झाला आहे, तर बघू आता त्यांना औषध पाणी काहीतरी करायला हवं. इथून बाहेर निघूया. बाहेर गेल्यानंतरच कळेल की आता पुढे काय करायचं ते. माझं मन तर असं आहे की बाजूलाच गोरक्षनाथ वगैरे मंदिर आहे, त्याच्यानंतर इथूनच थोडं पुढे Trimbkeshwar मध्येच आहे ना प्रति केदारनाथ हे सुद्धा मंदिर आहे. जर या हे मंदिरांचं सुद्धा मला या मंदिरात सुद्धा जर मला जायला मिळालं तर मी तिथे जाऊन तुम्हाला त्या मंदिराचं सुद्धा मी दर्शन घडवून येतो. चला बाकी हे बघा, इथे या मंदिराबद्दलची माहिती आहे. आता क्लिअर येणार की नाही माहिती नाही मला, पण ही बघा, ही तुम्ही अशी थांबवून वाचू शकता.
तर मित्रांनो आता नाश्ता वगैरे जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आणि काय बोलतो प्रज्वल, नाही करायचं आता आजूबाजूचं दर्शन?
चला भाई आता घरी, बस झालं, खूप फिरलो.
सहा दिवस झाले, सहा दिवस फिरतोय नुसते, वेळासारखे फिरतोय दोघं पण.
कुंभमेळ्याच्या नादात मस्तपैकी ज्योतिर्लिंग पण करून आलो.
सर्व ज्योतिर्लिंग केले. सर आता म्हणजे ऑलमोस्ट आम्ही तीन तीन ज्योतिर्लिंग आमचे झाले कव्हर.
सर्व नाही केलं.
तर आता
हे बा आले.
चला, तर ही व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.